नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8:08 झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर जस्ट आम्ही गावाला जाऊन आत्ता मतदान करून आलो. तर सकाळी आम्ही 10:30 वाजता इथून निघालो होतो. तर पोचता पोचता आम्हाला 11 वाजले. तर एवढी मोठी गर्दी होती का आमचा नंबरच 1.5-1 तास लागला नाही. तर 1.5-1 तासांनी नंबर लागला, मग मतदान केलं, मग घरी गेलो. घरी थोड्या वेळ थांबलो, मग त्याच्यानंतर 5 वाजता घरून निघालो आणि इथे पोचलो 6 वाजता. आता जस्ट इथे आलो तर इथं खूप गरम आहे, आता खूप गरम होतं आहे दररोजच्या प्रमाणे. आता पहिल्यांदा मतदान केलं इकडं,
मी पहिल्यांदा मतदान केलं. पहिल्यांदा.
तर पहिल्यांदा मतदान केलं इथं आता.
अरे बाळा, पहिल्यांदा मतदान.
तर तिथे दोन दोन मशीन होत्या. तर मला पहिल्यांदा काय वाटलं दोन्ही मशीनमधलं एक एक बटन दाबायचं आहे काय, पण मी एक दाबलो, थोडा वेळ थांबलो, मग मतदान सक्सेस झालं. ते बाई म्हणे जा, नाही तर दुसरं दाबणार होतो मी. तर आता स्वयंपाक करायची तयारी चालू आहे. याला कपडे घाल रे. तर सकाळचं दूध आहे आणि हे सकाळी आणलं होतं, हे कालचं दूध आहे अजून आहे. तर दुधाचं काहीतरी बनवायला पाहिजे. तर दूध तर कोणी पित नाही, पण फुकट मला खर्च आहे. देवदर्शन झाले आत्ताच.
2 मिनिटं.
तर पीठ मळायचं काम चालू आहे इथं.
किती होते तिकडे फॅन खाली तसं नाही तसंच.
तर मतदानला भरपूर लोक कमी आले होते बरं का.
काहीच नव्हतं ना,
काही काही लोकांनी मतदानच नाही केलं.
मतदानच नाही केलं.
महाराष्ट्रातले कमी मतदान झाले आणि मशीन पण एकदम स्लो चालू होती त्यांची, एकदम स्लोमध्ये.
मग ते तो ठाकरे सांगत ते बरोबर आहे. आयोग, निवडणूक आयोग आहे ना, मोदीने काहीतरी करेल त्यांनी, काहीतरी दिला असेल ते, त्याच्यामुळे ते हलगर्जीपणा करते काम.
हां, म्हणजे
म्हणजे असं काय म्हणते त्याला, पूर्ण काम नाही करते ते, टांगा मंगा चालू आहे.
हां हां,
असं उत्साह नाही दाखवते.
लेट लेट होऊ राहिलं आहे ना. किती टाईम लावला, किती वेळ उभं होतो मी लाईनीत?
पटापट होते ते. बाया पण म्हणत होत्या, म्हणून प्रत्येक वेळेस मतदान म्हणून पटापट होते. नाही काय नाही मशीन, आणि ती मशीन वाजना, मग एक एक हळूहळू हळूहळू होते. एक एक 5 मिनिटांनी एक बाई जायची, 10 मिनिटांनी.
हां, लय वेळ लागला. तर मित्रांनो पूर्ण घामाने वल्ल आलोय मी, खूप गरम झालंय, थोडा हवेत जातो आता. तर काल अर्धा किलो 100 रुपयाचे ॲपल आणले होते, दोनच राहिले आता. 8 वाजले, 8-10.
तर यावर्षी मतदानाला काही मजा आली नाही एवढी, तर काही जल्लोष नव्हता एवढा.
अरे.
तर एकदम शांततेत मतदान चालू होतं. असं वाटत होतं की आज मतदानच नाही आहे, तर झालं अक्षरशः मतदान. आता बघू कोण विजयी होतं. तर 4 जून नंतर आपल्याला निकाल काढणार आहे. तर 4 जून खूप लांब आहे, लांब आहे.
काय?
तर 15 दिवस 15 दिवसांनी रिझल्ट आहे ना.
हे 10 दिवस आणि ते 4 दिवस.
अरे बाबू, किती गरम झाले. तर आज मॅच पण नाही आहे पण आता 22 तारखेला मॅच आहे. हे काय उकळत भात उकळत घातलं.
अरे नको ना.
तर पूर्ण उकडा होतंय, एकदम गरमी होऊ राहिली. थंड पाणी प्यावं वाटलं एक गल्लास. तर Shivam आणि Anvi दोघांना नंगे चुंगे, तर त्यांना मी शूटमध्ये घेऊन येणार राहिलो. दोघांनी कपडे घातले नाही. हे काय रे, इथं फरसन सांडून दिलं सगळं पलंगावर. हे कोण भरण? एवढं कोण सांडवलं? हं? तर जेवणात केलं होतं आज बेसन चपाती. तर जेवण आत्ता जस्ट झाले, वाजले 10. तर 10 वाजता जेवण पूर्ण झाले आणि आता बघतोय न्यूज मी मोबाईलवर आणि मी बघते इकडे कार्टून. Shivam इकडे झोपलाय. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.